तीस होते.
दशक दांडे आणि शतक पट्टीचा वापर करून पाडा तयार करणे. आता कितीचा पाडा तयार करायचा आहे?
एकतीस.
एकतीस. एकतीस म्हटल्यानंतर काय घेतले पहिले?
पहिले दशक दांडा.
किती घेतले?
तीन.
तीन. कशामुळे घेतले?
याच्यात एक, दोन, तीन असे नाही का दहा. एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहाच आहेत का? फक्त दहा. मग त्याच्यातले दुसऱ्यातले?
आणि दुसऱ्यातले याच्यातले दहा.
हां, दहा. आणि पुन्हा आणखी दहा, दहा, दहा.
अजून याच्यातले दहा.
किती झाले? तीस. आणि वरचा एक सुट्टा एकतीस. म्हणून ते तीन दांडे घेतले आपण, आहे की नाही? तीन दशक एक एकक.
आता
आता एक वेळेस घेतले तीस एक एकतीस एक किती झाले? एक कसा लिहिलाय तो? असाच लिहितो का आपण एक? तू पुढे ये, असं ये, उलट नको लिहू, इकडून ये. एकतीस नीट अक्षराचा आकार नीट लिहायचा. हा, राहू दे आता, आता राहू दे. एकतीस. आता एकतीस दोने म्हणजे एकतीस दोन वेळेस. एकतीस किती वेळेस?
दोन.
दोन वेळेस. मग आता तीस आणि आणखी पहिले जेवढे घेतले होते का तेवढे दोन वेळेस घ्यायचे तर.
अजून आता हे दोन वेळेस.
हा, एक तीस आणि एकतीस झाले किती? सा किती दांडे झाले ते दशक दांडे? सहा झाले, आहे की नाही?
म्हणजे साठ आणि हे दोन सुट्टे
साठ आणि दोन बासष्ट.
बासष्ट.
मग एकतीस दोने बासष्ट, एकतीस दोने बासष्ट. हा, आता एकतीस त्रिक, एकतीस तीन वेळेस घ्यावे लागतील. किती दांडे घेतले? नऊ. म्हणजे नऊ दशक
तीन एक
तीन एकक. नऊ दशक तीन एकक.
तीन एक.
एकतीस त्रिक किती झाले? नऊ दशक म्हणजे नव्वद आणि तीन दशक म्हणजे आता नऊ, नऊ दशक म्हणजे नव्वद आणि तीन एकक म्हणजे नव्वद आणि तीन हा ले त्र्याण्णव.
त्र्याण्णव.
हा, आता त्र्याण्णव. आता त्र्याण्णव एकतीस त्रिक त्र्याण्णव, एकतीस चोक एकशे किती होतील? आता शतकच्या पुढे जाईल. आता काय करावं लागेल आपल्याला? डायरेक्ट आता ते एक घ्यायचा.
शतक हे घ्यावं
आता एकतीस मध्ये ते त्र्याण्णव मध्ये एकतीस मिसळायचे.
लागेल.
आपल्या जर नाही समजलं तर आपण असे करू आणि पण समजून घेतो. आता हे आता हे त्र्याण्णव होते असे, तर त्र्याण्णव हे तीन तीन एकक बाजूला ठेवायचे.
ए एकतीस चौक तिकडं एकतीस चार वेळेस करून बघायचे.
आता हे तीस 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 सात तीस त्रिक नव्वद, नव्वद आणि तीन होते तर त्र्याण्णव बाजू तीन बाजूला ठेवायचे. आता हे एक होता त्याला पण बाजूला ठेवायचे. ठीक आहे, तीस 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 त्रिक नव्वद, तीस चौक एकशे वीस आणि हे एक एकशे वीस आणि एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे चोवीस.
वीस. हा हा लिहायचं एकशे चोवीस म्हणजे एकतीस चौक एकशे चोवीस. मग तिथं किती ठेवावं लागेल? एक शतक.
एक शतक दस दोन दशक चार एकक.
हा
आता तो सांगितलं होतं.
हा एकतीस चौक किती झाले?
एकशे चोवीस.
हा लिहा मग एकशे चोवीस. एकशे म्हणजे शतक, दोन दशक, चार एकक, एकशे चोवीस. अंक एकमेकाला चिटकू द्यायचा नाही. एकशे चोवीस. आता त्याच्यामध्ये परत पुन्हा किती मिसळायचे?
अजून एक एकतीस
तसं नाही करायचं. आता काय करायचं? एकशे चोवीस हे आहेत ना पहिले, याच्यामध्ये फक्त एकतीस तयार करून ठेवायचे. हे एकशे चोवीस आहेत का नाही? हे एकशे चोवीस मध्ये एकतीस टाकायचे. इकडं एकतीस कुठले तरी दे. एक आपला पाडा एकतीसचा चालू आहे ना, मग एकतीस टाकायचे. एकशे चोवीस हा एक टाकला की एकशे
पंचवीस.
पंचवीस आणि हे एककामध्ये टाकायचे आणि हे टाकायचे. मग हे एकशे आणि पुन्हा हे एक दश एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, म्हणजे एकशे पाच दशक म्हणजे पन्नास आणि हे पाच पंचावन्न, एकशे पंचावन्न.
साहेब पाच झाले, पाच. एकशे पंचावन्न.
एकतीस पाच एकशे ते तिथले उचलते मी समजून ठेवण्यासाठी ठेवले होते.
आणखी दोन घे.
खार बाई खार, बाई खार,
एकतीस पाच एकशे
पाऊल उगता पडे पडते गार.
पंचावन्न.
खार बाई खार,
हं, लवकर लवकर घे.
सफर सार, बघता बघता होते नऊ. एक अजून एक
तुला देतो
खार बाई खार, खार बाई खार.
पैसा
आणि पहिले जे होते तर त्याच्यात आपण एक टाकली होती.
किती झाले आता?
एक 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 दोन तीन चार सहा सात आठ आणि शतक.
म्हणजे एकशे ऐंशी आणि सहा,
तीन चार पाच सहा
एकशे ऐंशी आणि सहा एकशे शहाऐंशी, म्हणजे एकतीस सक्क एकशे शहाऐंशी.
एकशे शहाऐंशी. शहाऐंशी.
ते बरोबर होतं ना? ते ते एकशे पंचावन्न आपण पुढच्यासाठी केलं होतं ते ते कशाला पुसलं तू? इथं खाल्लेच एकतीस सक्क एकशे शहाऐंशी.
सुंदर झु झु
कसा लिहिला तो सहा?
रू
नीट बरोबर अर्धा चंद्र काढायचा, कप काढायचा बरोबर त्याचा. हा, आठ एकशे शहाऐंशी म्हणजे लगेच आठ दांडे मांडायचे आणि पुरतंय का पाड्याला? पुरतेत का सगळे?
एक दोन
हा पुरतं, टाक, ठेवतो, ठेव लवकर लवकर ठेव. ए एकतीस सक्क एकशे शहाऐंशी, तिथं बरोबरचं चिन्ह दे ना. एकतीस सहा वेळेस घेतले त्याचे बरोबर होतात एकशे शहाऐंशी, असं आहे की नाही? एकतीस सक्क एकतीस सहा वेळेस घेतले. आता ते दोन दशक घ्यावे लागतील आपल्याला, दोन दशक नाही दोन शतक. आता ते भरलं ना? ए इकडं बघ, हे भरलं का नाही?
नाही सर, हे नाही भरलं सर, हे
भरलं ना. थांब, आपल्याला बघायचं आहे ना इकडं.
सर हे भरलं नाही. ते नाही का, हे तीस समजायसाठी घेतलं होतं. हे बघा, एकशे शहाऐंशी.
हो ना ना मग हा आता झाला ना, म्हणजे दुसरा बी दशक तयार झाला, दुसरा शतक तयार झाला. मग हे काय करायचे?
ते श ते सुट्टे बाजूला काढ आणि त्याचे बंदे करून घे. वरचे हे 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 सुट्टे हे सुट्टे बाजूला काढले असे, त्याचा बंद करून घेतला. दोनशे झाले. आणि वरी किती शिल्लक राहिले तुझे? एक एक दांडा शिल्लक राहिला होता ना, ते ह्याच्यावर ठेव.
हो.
किती झाले मग? आणि आता एकक टाकला होता का?
एक टाकला होता.
टाकला होता? हा टाकला. एकशे दोनशे दहा झाले. एकतीस सात दोनशे
दहा.
दहा नाही, दोनशे सतरा. हे दहा आणि हे वरचे सात.
सात.
घे असे तयार करून दुसरे.
सतरा. सर एकशे शहाऐंशी. एकशे शहाऐंशी.
हां, पहिले एकशे शहाऐंशी ठेव.
दोनशे सतरा.
दोनशे. आता पुढचं दोनशेच्या राहिला की डायरेक्ट दोन घ्यायचे आहे की नाही? दोन शतक घ्यायचे.
एकशे सतरा.
हां,
हा दोनशे सतरा.
दोनशे सतरा झाले ना, बरोबर आहे ना? आता त्याच्यात किती टाकायचे?
अजून एकतीस.
एकतीस. मग दोनशे तर घे ना अगोदर, तुला कळाले का? दोनशे तर घ्यावं लागतील की नाही ढोबळ मानानं? हां, घे दोनशे. पुढचे दोनशे घे ना पुढं मांडण्यासाठी.
पडला हवा दार मुंगी
ठेव इथं.
दिव
त्याच्यामध्ये फक्त एकतीस टाकायचे आपल्याला.
एकशे दोनशे सतरा. करी आवतन कावळा दार रे दा दादा रे कावळा दादा रे.
आता दोनशे सतरामध्ये
आणि आपल्याला तीस पाहिजे. कावळा
हम्म.
टाक याच्यावर ठेव, त्या त्याच्यावर ठेवतो. तीस ठेव ना अगोदर, ते अगोदर तीस ठेव ना, तू सुट्टे कशाला घ्यायला अगोदर अगोदर त्याच्यापेक्षा लहान घ्यायचे तीस. आता झाले दोनशे चाळीस. आणि पुन्हा किती घ्यायचे तर पहिले सात होते त्याच्यामध्ये वरचा एक मिसळायचा आहे ना, आठ, दोनशे अठ्ठेचाळीस म्हणजे एकतीस आठ. हां ठेव तिथं ले दोनशे अठ्ठेचाळीस. बरोबर होतोय ना पाडा तयार? हां एकतीस नऊ.
तर आता असे शेत शेतात दांडे नाही.
आपण थोडं व्हिडिओ स्टॉप करू. मी काय करायचं, कागद तयार करायचा आणि त्या कागदाला किंमत द्यायची त्याची. त्याची आहे का एवढा कागद तयार करायचा. आणि थांबा, कागद तयार करायचा आणि त्या कागदाला किंमत द्यायची दोनशे. करा कागद तयार, चिठ्ठी घ्या. त्याची किंमत किती झाली? हा पहिले चार आणि पुन्हा तीन टाकायचे. हां ठेव. आता किती झाले? दोनशे सत्तर आणि हे आठ होते, इथं आठ आहेत ना वर एकक, हे आठ, मग त्याच्यात किती मिसळावं लागेल?
आता हे नऊ.
नऊ मिसळावं लागेल. एक आठमध्ये एक नऊ. लवकर लवकर घे, लय लय वेळ लावायला लागला. हां ठेव तिथं. बाकीचे किती झाले ते? दोनशे. खाली आपण याची किंमत दोनशे घेतली आणि वरचे सत सत्तर आणि वरचे नऊ ले दोनशे सत्तर नऊ, सत्तर आणि नऊ
एकशे एकोणऐंशी.
एकशे नाही दोनशे एकोणऐंशी. सत्तर आणि नऊ लिहायचे, ते सत्तरच झाले. मग नऊ टाकायचे ते म्हणजे त्याला नऊच करायचं का दुसरे नऊ लिहावं लागतील? हा आता एकतीस दहा आहे दोनशे, दोनशे नाही आता एकतीस दहा, आता ह्याच्यात सत्तर मिसळवलं, ह्या दोनशे एकोणऐंशीमध्ये एकतीस मिसळवले की तीनशे दहा होतात. तीनशे. आता हे काय करायची गरज नाही. आता तीनशे काय करावं लागेल मग आपल्याला? आपल्याकडे शतक संपलेत की नाही, मग असा कागद करून तीनशे कर तयार. हे तर कागद आहे तेच घे, तेवढाच घे बारीक.
त्याच्यावरले किती लिहायचे? हां, तीनशेच होतील. तीनशे, त्याची किंमत झाली तीनशे. ठेवी तर ते. आणि आता वरी किती घ्यायचे? त्याच्यावर फक्त आपल्याला दहा घ्यायचे. मग किती झाले ते? तीनशे दहा. लिह तीनशे दहा.
गोपालच्या
हां, तीनशेच्या पा हां तीनशेच्या पाड्याचं कोण वाचन करेन आता? करा. हां, हा, तीनशेच्या पाड्याचं चालेल, एकतीसच्या पाड्याचं. हां, कोण करतं? हं.
एकतीस एक एकतीस
पुढे बघून बोट दाखवून.
एकतीस एक एकतीस, एकतीस दोन बासष्ट, एकतीस एकतीस त्रि त्र्याण्णव, एकवीस एक एकतीस चो एकशे चोवीस, एकतीस पाच एकशे पंचावन्न, एकवीस एकतीस एकशे शहाऐंशी, एकतीस सत एकशे सत दोनशे सतरा, एकवीस एकतीस आठ एकशे दोनशे अठ्ठेचाळीस, एकतीस नऊ दोनशे एकोणऐंशी, एकतीस दहा एक तीनशे दहा.
अठ्ठेचाळीस, नऊ दोनशे एकोणऐंशी, तीनशे दहा. अशा पद्धतीने वस्तूचा वापर करून पाडा तयार करता येतो, हे की नाही? नुसते आपले पाडे पाठ आहेत, त्याला अर्थ नाही. हे आपल्याला वस्तू हाताळायला यायला पाहिजेत, हा याचा मेन उद्देश आहे. याच्यात नेमकं आपण काय केलं हे पाडा करताना केलं की नाही? अं, वाढवत वाढवत गेलो संख्या पुढं, बरोबर आहे ना? छान आहे की नाही? हम्म.